स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया। सबसे पहले आइए हम आपको दिखाते हैं उन समूहों और खेतों की स्थिति जो पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने से पहले कैसी थी। इसके बाद आप देखेंगे कि हमारे उत्पादों ने किस तरह से उनकी खेती में सुधार किया और उनके उत्पादन को बढ़ावा दिया। चलिए अब देखते हैं पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद हुए बदलाव। आप स्वयं देखेंगे कि किस प्रकार हमारे उत्पादों ने किसानों की खेती को और भी समृद्ध और उत्पादक बना दिया है।
नमस्कार.
नमस्कार.
मी लक्ष्मण भट, पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीकडून. आज आपण शिवनी या गावामध्ये आलोय. यांनी महादेवा कृषी केंद्र पुसद इथून पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीचे जे संजीवनी फवारणी करायला आले होते घेऊन, तर त्याचे रिझल्ट जे आले आहेत, तर त्यांच्याकडून आपण ते जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
संतोष आसाराम पोले, मुक्काम शिवनी, पोस्ट तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
अच्छा.
Mobile number?
Mobile number.
7038799573.
तर आपण नाही का हे पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीचं संजीवनी फवारणी कशासाठी आणलं होतं आणि प्रॉब्लेम काय झाला? सगळ्यात महत्वाचा विषय की या कपाशीवर प्रॉब्लेम काय झाला होता?
कपाशीवर म्हणजे लहान होती, त्याच्यात औषधी जास्त प्रमाणात झाल्या गेली.
म्हणजे याच्या हे आणायच्या अगोदर तुम्ही एक औषधी आणली होती?
हा, ते लहान राहते ना कापूस, त्यावेळेस फवारणी करतात.
हा, हा.
म्हणजे वाढायसाठी.
वाढायसाठी.
तर पोरानं काय केलं, हे मुलानं औषधी, पाच औषधी केल्या आणि पंपामध्ये टाकल्या.
म्हणजे पाच सहा औषधी एकाच वेळेस झाल्या
एका वेळेस एकाच कंपनीची आणि एकच झाली, एक लिक्विड मध्ये होती आणि एक पावडर मध्ये होते. हे असे पाच औषध करून त्यांनी फवारणी केली. वरून फवारणी केली, खाली फवारत गेलं ते.
अच्छा.
नंतर मी 4 वाजता शेतात आलो. शेतात आलो, पाहिलो तर मी म्हणलं, कापूस कसा काय सुकायला? तोपर्यंत त्याचं फवारणं झालं पूर्ण. मग त्याला फोन केला, मी म्हणलं असाच झालं, तेव्हाच त्याला पाठवलं पुन्हा.
म्हणजे औषधी तुम्ही मारल्यामुळे कपास सुकायला लागला होता.
हा.
आणि पानं पण समजा जळल्यासारखे झाले होते.
जळाले झालं, तर काळं बोर झालं.
काळे बोर झालं, त्याला पानं राहिले म्हणजे उदाहरणार्थ तणनाशक फवारणीसारखं झालं होतं म्हणायला काही हरकत नाही.
काहीच नव्हतं. हा, तणनाशक फवारणीसाठी एवढाले होतं.
आणि मिनिमम 6 इंचापर्यंत किंवा 1 फुटाच्या जवळपास.
नाही, नाही, 1 फूट नव्हतं, 6 6 इंच, 5 इंच असाच होता.
6 इंचामध्ये झाली होती परिस्थिती. बरं, म्हणजे पूर्ण जळालाच होता म्हणायला काही हरकत नाही. मग?
तर मग आम्ही ते औषध आणलं.
कुठलं?
त्याने जमलं थोडं.
महादेवाच्याकडून संजीवनीचे इंजेक्शन आणले.
अच्छा, म्हणजे हे इंजेक्शन
हे इंजेक्शन आणले आणि त्याची फवारणी केली. त्याच्यापासून ते कागर करायला तयार झालं सुरुवात.
म्हणजे पुसदचं जे महादेवा कृषी केंद्र आहे तिथून तुम्ही ते औषधी आणली, त्यांनी तुम्हाला सुचवलं की बा हे मारल्यामुळे तुमचं पीक व्यवस्थित होऊ शकते.
हो. व्यवस्थित होते म्हणे. त्याची काळजी करू नका.
काळजी करू नका.
हा.
तर तुम्ही आता त्यावेळेस फवारणी केली होती, तर आता तुम्हाला समजा मिनिमम आज किती वर्ष झाले शेती करताय तुम्ही?
हो. मला व्हायला 20 वर्ष.
आता 20 वर्षामध्ये तुम्हाला असा कधी प्रॉब्लेम झाला होता?
नाही, असा कधीच झाला नाही.
यावर्षी मटकीच प्रॉब्लेम झाला आणि तुम्हाला औषधी मिळाली.
मिळाली.
एक समजा संजीवनीच मिळाली म्हणायला काही हरकत नाही.
हो. हो.
ओके.
हो.
तर तुमच्या 20 वर्षाच्या अनुभवामध्ये तुम्हाला असं कधी औषध मिळालंय का बा मेलेला प्लॉट जिवंत करता आला म्हणून?
नाही, असं कधीच नाही.
अच्छा, म्हणजे हा पहिला प्रयोग आहे म्हणायला काही हरकत नाही.
पहिला आपल्याच आमच्या इकडे पुसद तालुक्यामध्ये म्हणलं तर पहिला आम्हीच घेतलं.
पण आता प्लॉट खराब झाल्यानंतर बाकी शेतकरी काय बोलत होते बाजूच्या आजूबाजूचे?
ते मोडा म्हणे, काहीच येणार आहे म्हणे.
अच्छा, म्हणजे प्लॉट मोडायची अवस्था झालेली होती.
व्यवस्था म्हणजे पाहिलं असतं तर सर्वच म्हणत होत तसं काय होणार आहे म्हणून आता.
अच्छा.
हा.
आणि हे समजा त्यातलीच
हे म्हणजे जरा थोडे मोठे होते, हे बारीक होत.
म्हणजे इथून जर आपण शेतकरी मित्रांनो पाहिलं तर हा प्लॉट त्याच्यापेक्षा थोडा लहान असता, लहान होता आणि हा पूर्ण जळालेला होता. जळाला म्हणजे त्याला फक्त शेंडा बाकी असेल, शेंडा पण हिरवा राहिला ना, फक्त साल हिरवी होती.
शेंडा हिरवा नव्हता काही. काहीच नाही, बस तेवढं.
तर त्याच्यामधून आज हा सक्सेस झालेला प्लॉट आहे. याच्यामध्ये संजीवनी फवारणी केली गेली होती, त्याचा परिणाम आहे. आणि थोडा काही दिवस थोडासा 1-2 दिवसाचा मोठा असेल त्या हिशोबाने हा प्लॉट आहे. हा प्लॉट आपण पाहू शकता, हा पण पूर्ण रिव्हर्स आलाय. आणि त्याच्यामध्ये आज जर असा विचार केला तर असं वाटणार नाही की याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाले होते किंवा हा प्लॉट जळालेला असणार. आता तुम्ही याच्यावरती किती फवारणी केली याच्यामध्ये?
फवारण्या केल्या 15 एक.
आणि इंजेक्शनची फवारणी किती वेळेस झाली आपली?
याची दोन वेळ केली.
म्हणजे दोन वेळेस फवारणी केली. आता दोन वेळेस फवारणी केल्यानंतर हा प्लॉट तर जिवंत झालाच.
हो.
प्लस मध्ये सगळ्यात महत्वाचा विचार जर केला तर आज याच्यामध्ये फुल पातीची जी संख्या आहे किंवा जे ब्रांचेस वगैरे जे आहेत हे पण मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे फेल्युअर गेलेला प्लॉट जर विचार केला किंवा समजा एक खराब झालेला प्लॉट जर विचार केला तर त्या अवस्थेत असं म्हणणार नाही की हा प्लॉट खराब झालेला आहे. यांनी याच्या नंतर काही वरचा पण साईडले पण प्लॉट आहे, काही या साईडले पण प्लॉट आहे. तर यांनी या प्लॉटमध्ये काही कंपनीचं सीटसाठी पण घेतलेलं आहे मटेरियल, त्याच्यावरही पण हाच प्रॉब्लेम झाला होता आता. म्हणजे पूर्ण शेतामध्ये आज त्याच्यामध्ये काही कपाशीचे बोंडे वगैरे पण लागलेले आहेत.
पूर्ण पूर्ण.
बरं, आता बाकीच्या शेती समजा अगोदर लावलेली होती अंदाज
हो, नाही एका दिवशी लावली पण त्याच्या म्हणजे आपल्या जळाला
प्लॉट जळाल्यामुळे त्याचा प्लॉट पुढे निघून गेला होता.
हा, पुढा निघला, पण आता त्याच्या मागं पाडलं ना आपल्याला.
म्हणजे आज तो फ्रेश असलेला प्लॉट आपला जळालेला प्लॉटले जर विचार केला तर आज त्याच्या पुढे निघालोय आपण असं म्हणायला काही हरकत नाही.
हा. हा, कोणीच म्हणणार नाही जळाला होता आणि येत असा झाला.
अच्छा, तर बाकी शेतकऱ्याला काय सांगणार आहे आपण की बा आता याच्यामध्ये रिझल्ट कसा आहे?
बाकी वेळेला तर घ्यायच पाहिजे ते.
आपलं म्हणणं आहे.
बरं, बाकी शेतकऱ्यांनी पण हे घ्यायला पाहिजे.
घ्या पाहिजे.
याचे रिझल्ट चांगले आहे.
हो.
तर आता एक हा जो अभिनव प्रयोग आहे, हा जर आपण जर सक्सेस करून पाहिला तर साहेब, संजीवनी म्हटलं तर म्हणजे मेलेल्या झाडाला जिवंत करण्यासाठी जे वापरले गेले होते, त्याच प्रकारे आता असे झालेलं आहे, असं काही म्हणायला हरकत नाही आहे.
काही सारखं.
की एक संजीवनी तुम्हाला भेटली होती.
हो.
पूर्ण प्लॉट ओपन झाला, उभं झालाय तुमचा आणि याच्यानंतर आता तुम्ही व्यवस्थित करणार ऑलरेडी, ते सांगायचा विषयच नाही राहणार.
त्याचाच विषयच नाही आता.
बरोबर.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।